नमस्कार, जय भीम. आज आपण वाटाण्याचा पुलाव बनवणार आहोत. शॉर्टकट पुलाव आहे आपला. हे कांदे आहेत, हा टमाटर घेतला आपण आणि ते आपण हे वाटण करणार आहोत. हा तेजपत्ता आहे, अद्रक आहे, हा लसूण आणि ह्या हिरव्या मिरच्या आपण या एकत्र वाटून घ्यायचे आहेत. मसाले वापरणार आहोत. हा तेजपत्ता आहे, आपली वेलची आहे, छोटी वेलची, आणि हा काळे मिरी, लवंग 4-5 आणि चक्री फूल आहे थोडंसं, आणि हे
काय दालचिनी, दालचिनी, दालचिनी.
दालचिनी आहे. शॉर्टकट वटाणा पुलाव.
या लहानांचा एक वैतागच आहे, जेव्हा यावं तेव्हा इथं.
इकडे कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे 2 चमचे. अगोदर इथे जिरा आणि टाकली. आता कांदा टाकायचा त्यामध्ये, चांगला भाजून घ्यायचा कांदा. आपला कांदा भाजून झालाय. आता ते आपण हे खडे मसाले त्यामध्ये सर्व टाकायचे. आता टमाटर टाकायचा त्यामध्ये आपण आणि तो पण चांगला भाजून घ्यायचा. हा भाजलेला वाटलेला मसाला त्यामध्ये टाकायचा आहे. मिरची, अद्रक, लसूण वाला, तो पण छान भाजून घ्यायचा आहे. गरम मसाला 1 चमचा टाकायचा त्यामध्ये
बिर्याणी मसाला थोडा.
आणि हा बिर्याणी मसाला 1 चमचा टाकायचा.
हम्म.
1 चमचा धने पावडर. वाटाणे आणि बटाटे आपण आता त्यामध्ये टाकायचे आहेत हे, आणि छान भाजून घ्यायचे ते पण. 1 चमचा मीठ टाकलं त्यामध्ये आणि हे 1 वाटी दही टाकलं.
दही.
ते तांदूळ धुवून ठेवलेले अर्धा तासापूर्वी, आता त्यामध्ये आपण हे ऍड करायचे आहेत. छान एकजीव करून घ्यायचं.
आता हे गरम पाणी झालेलं आता यामध्ये ओतायचं आणि एक शिटी घालायची, फक्त एक शिटी काढायची. बस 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 बस. आपला वटाणा पुलाव तयार झालेला आहे. त्याच्यावरती आपण थोडीशी अशी कोथिंबीर टाकायची आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय. Thanks for watching.